नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तारीख आहे पंधरा जून, सकाळचे वाजलेत अडीच आणि आपल्याला जाग आली झोपेतनं, डायरेक्ट उठून बसलो. एक बघितलं तर एक वाजला होता. म्हटलं आता काय झोपायचं, तर आवरलं, बघूया म्हणलं निघून. तर सकाळचं काय नसते एवढ्या पहाटे माहिती, तरी पण आपलं म्हटलं निघू. तर मी दीडला निघालोय, पावणे दोनला काहीतरी गॅस भरलाय, दोन काड्या खाली होता आणि हळूहळू निघत आलोय कासारवाडी वाकड. तर पिंपळे निलखपासून आपल्याला एअरपोर्ट आली रॅपिडो, तीनशे रुपये काहीतरी दाखवले. तर घेतली, आलो कस्टमरच्या लोकेशनला, कॉल पेन केला, येतो बोललेत. तर त्याच्या आधी एक ओलाला पडली होती दोनशे दहा, म्हटलं ती घेऊ, मीटरने विचारू, पण ती काय ॲक्सेप्ट झाली नाही. सो आपण जी पडली ती घेऊन आलोय, आलेत कस्टमर. तर झालाय आपला ड्रॉप टू नाईन्टी सेवन आपल्याला दिले. हिंजवडीची पडली होती आपल्याला एक, ॲक्सेप्ट केली, पण अनादर ड्रायव्हर मॅच असं आलं, ॲक्सेप्ट नाही झाली. तर आता वेट करतोय, शंभर शहाण्णव गाड्या दाखवतात येत. तर आपल्याला येत होत्या, एक बाहेर ना आली एअरपोर्टची, म्हणजे दीड किलोमीटर पिकअप आणि अडीच किलोमीटर ड्रॉप एअरपोर्ट. पण आता ऑलरेडी कस्टमर होतं, नाही ती केली असती ती राईड. तर आता ठीक आहे, बघूया आता इथनं. एअरपोर्टला जवळपास आपण अर्धा पाऊण तास थांबलो. ट्रिप काय पडत नव्हत्या, ट्रिप पडत होत्या पण रेट म्हणजे दहा रुपये आणि अकरा रुपये रेट होते. नाही ट्रिप एक्सेप्ट केल्या. जसा मला स्टेशनला सर्च दिसलं तशी मी गाडीला स्टार्टर मारून स्टेशनला आलोय. आणि स्टेशनपासून हिंजवडीची आपण फेज वनची राईड घेतली बावीस किलोमीटरची मीटरनुसार. त्यांचं तीनशे नऊ रुपये बिल दाखवत होतं बावीस किलोमीटरला, पण आपण मीटरनुसार चारशे बासष्ट रुपये, फोर सिक्स्टी टू, चारशे बासष्टने आलोय आणि दोनशे सत्त्याण्णव आधीचे. तर बघा तुम्ही साडेआठशे रुपयाचं आपलं अर्निंग झाले, साडेसातशे रुपयाचं. तर आता इथनं आपल्याला फेज वन किंवा वाकड साईडला जावं लागेल. इथनं तर काय पडायचं नाही, कारण आज आहे संडे. तर बघूया आता इथनं आपल्याला आज थोडंसं मोकळं जास्त फिरणं होणार आहे, संडे असल्यामुळं थोड्याशा वेट करत करत राईड येतात येत. सो बघूया आता नेक्स्ट राईड भेटायला किती वेळ लागतोय आपल्याला. हिंजवडी फेज वन पासून आपल्याला राईड पडली साखरे वस्तीपासून, उद्योगनगर नेहरू नगरची होती दोनशे तीस. किती किती दिले आपल्याला बघितलं नाही, दोनशे दहा वगैरे दिले असतील. आणि इथनंच एक दोन अडीच किलोमीटर पासून आपल्याला आपली राईड आहे रिझर्वेशन पाचशे ऐंशीची महिंद्रा स्पेस पासून एअरपोर्टची. तर आलंय मला लोकेशन, आपण निघालोय आता लोकेशनला, फ्रेश होऊन घेऊ आणि पुढं आपण एअरपोर्टला निघतोय परत. तर ठीक आहे, तर अं, आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, कॉल केलाय, येतो बोलले. सोडले आपण कस्टमरला. पाचशे त्र्याण्णव कस्टमरचं बिल झालं, साडेपाचशे, पाचशे बावन्न रुपये आपल्याला दिलेत. टोटल मी काही केली नाही, किती झाले तर अं, बघूया, बाराशे तेराशे झाले असतील माझ्या हिशोबाने. तर अं, इथं काय गाड्या आज गाड्या नीट तर चालवत नाही लोक. तर एअरपोर्टला आपल्याला मीटरनुसार नाही विचारता येत. एअरपोर्टपासून आपल्याला एक कस्टमर विचारत आलं की स्वारगेटला येणार का, तर आपण त्यांना साडेतीनशे रुपये सांगितले होते, जे का ओला उबेरला ॲपनुसार होतात, पण कटिंग झाल्यानंतर आपल्याला तेवढे भेटत नाही. तीनशे, दोनशे ऐंशी, दोनशे चाळीस असे भेटतात. तर रिक्षावाल्यांनी त्यांना दोनशे रुपये शेअरिंगमध्ये सांगितले होते, म्हणजे तीन चार जण भरणार दोनशे दोनशेनी, मग त्यात वेळ जाणार. त्याच्यापेक्षा मग आपण त्यांना अं, तीनशे रुपयामध्ये सोडले. तर आता इथनं लगेचच ओढून मी आहे ना स्टेशन साईडला जातो, म्हणजे मग अं, आपल्याला इथं तर काय पडत नाही लवकर, स्टेशनलाच पडतील. तर अं, बघूया आता. आपण थांबलोय स्टेशनला. इथनं आपल्याला राईड आली होती एक अं, पिंपळ सौदागरची. आधी कस्टमर ॲग्री झालं अं, मीटरने यायला. अं, दिसलं पण लोकेशन मला, पण त्यांच्यासोबत काहीतरी बोलणं झालं, सोबत कोणतरी होती, त्यांनी राईड कॅन्सल केली. मला उबेरकडनं कॅन्सलेशनचे पंधरा रुपये मिळाले. तर पुढं आलो आपण, हिंजवडीची एक पडली, ती मीटरने विचारलं नाही, ॲग्री झालेत. तर आता पुढे येऊन थांबलो होतो इथं आउटगेटच्या इथं. तर इथनं आपल्याला ओलाकडनं राईड आली अं, भोसरी लांडेवाडी. कस्टमरचा कॉल आला, स्टेशन जस्ट उतरलेत वाटतं. त्यांना मी माझं लोकेशन सांगितले, ते म्हणले चार जण आहे. चार जणांना काही प्रॉब्लेम नाही आहे, पाचवा जण घेताना फक्त प्रॉब्लेम आहे आपल्याला. तर अं, घेतले, आता येतो बोललेत, बघूया आता वेळ किती लागतोय. त्यांना सांगितले अशा अशा ठिकाणी आपण थांबलोय आउटगेटच्या खाली, तर अं, बघूया किती वेळ लागतोय. स्टेशनपासून आपल्याला राईड आली अं, भोसरीची लांडेवाडी. तर अं, विकास कॉलनी लांडेवाडी सी एन जी पंपापासून आठशे मीटर कस्टमरला सोडले. आणि इथं आता अं, दुर्गा श्री दुर्गा स्नॅक्स इथं नाश्ता करतो. आणि लांडेवाड लांडेवाडीची ट्रिप केली आपण, पण त्याच्यानंतर काय पडत नाहीये. सो आपण आता घराकडे निघतोय.